मजे में.
मुझे
क्या बोलता है, इलेक्शन का हवा क्या चल रहा है?
हवा क्या है, हवा अच्छी चल रही है. पंकजा ताई चुन के आएंगे हमारे नक्शित.
नहीं, लेकिन थोड़ा सा समीकरण अलग
थोड़ा है समीकरण, थोड़ा जातिवाद का समीकरण है. विकास जीतेगा.
अच्छा.
हाँ, मोदी की तरफ से देख के लोग वोटिंग करेंगे. थोड़ा फार होएगा, हरदम वही चलते रहता.
हाँ हाँ हाँ.
हर एक जो पंचवार्षिक के जो इलेक्शन रहता, जातिवाद रहता जो, पर वो दिख के नहीं आता. और ये बारी को ज़्यादा थोड़ा दिख के आता वो अपनों को.
आपके शिरूर एरिया में कैसा है वातावरण?
शिरूर एरिया में तो हमारे सब ये वोटर है सब पंकजा ताई के.
नेमकं जिल्ह्यात काय व्हायला पाहिजे, विकास वगैरे कसं, याच्याबद्दल काही थोडं?
नाही, विकासाच्या मुद्द्यावर ठाम राहून ना सगळे भाजपला मतदान करून.
म्हणजे कसं काय डॉक्टर साहेब, काय वाटतं बीडमध्ये?
विकासाच्या मुद्द्यावरच होणार ही लढाई.
म्हणजे कसं?
आतापर्यंत एक 10 वर्षामध्ये जो विकास झालेला आहे बीडचा, रस्ते व्यवस्थित झालेले आहेत, रेल्वे जवळपास आलेली आहे बीडला.
हां, पण रेल्वे अजून आली नाही ना हो.
पूर्ण आलेली नसली तरी पण शेवटच्या टप्प्यात आहे ना, ते पूर्ण काम झालेलं
अच्छा, तरी अंदाजे कधी येईन वाटतं, काय वाटतं तुम्हाला?
आहे. एक 2 वर्षामध्ये रेल्वे.
बरं, वर पंतप्रधान कोण राहावं?
मोदीच पाहिजे.
पण राहुल गांधीची एवढी मोठी यात्रा.
नाही, यात्रेचा काही संबंध नाही.
अच्छा.
मोदींनी जो विकास केलेला आहे, 370 धारा, त्याच्यानंतर राम मंदिर, काश्मीरचा मुद्दा, हे जे मुद्दे होते इतके दिवस रखडलेले, ते मुद्द्यावर त्यांनी खूप व्यवस्थित काम केलं.
हां हां हां. मेडिकल फील्डसाठी या गव्हर्नमेंटकडनं किंवा पुढे येणाऱ्या गव्हर्नमेंटकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत?
मेडिकल फील्डमध्ये सर्वांना योग्य न्याय मिळायला पाहिजे आणि डॉक्टरांवर जे हल्ले होत आहेत त्यासाठी कठोर कायदा एक होणं आवश्यक आहे.
वा, क्या निवडणुकीचं काय म्हणते
चालू आहे सगळीकडे डोळसपणे पाहतोय काय चाललंय,
तरी, काय चालू आहे नेमकं डोळसमध्ये काय?
काय काय चालू आहे पाहतोय. सगळ्या पक्षांचे जाहीरनामे पाहूया.
बरं, काय वाटतंय तुम्हाला जाहीरनाम्यामध्ये मेडिकल फील्डशी संबंधित काय पाहिजे?
बेसिकली छोटे हॉस्पिटल्स आणि मध्यम हॉस्पिटल्स आहेत, त्यांना ज्या परवानग्या आहेत त्यांचं कार्यकाळ व्यवस्थित चालावा यासाठी काहीतरी सुधारणा करणं गरजेचं आहे.
हे कोण करील दोन्हीपैकी, NDA किंवा NDA, हे दोन्हीपैकी कोण करीन असं वाटतं?
दोघंही करतील असं वाटत नाही.
वाटत नाही. मग मतदान कोणाला करायचं, शेवटी तो प्रश्न येतो.
मतदान त्यांचे जाहीरनामे बघून ठरवूया कोणाला करायचं ते, पक्षांचे जाहीरनामे नाही.
अच्छा, मी अजून जाहीरनामा बघितलं. बरं बरं. बीडच्या मागच्या 10 वर्षाच्या विकासाबद्दल काय सर?
बीडच्या मागच्या 10 वर्षामध्ये पंकजाताई ग्रामविकास मंत्री असताना त्यांच्या काळामध्ये बीडचा भरपूर विकास झाला.
अच्छा
रस्ते झालेत ठिकठिकाणी, प्रत्येक खेडेगावामध्ये पंकजाताईच्या माध्यमातून ग्रामपंचायतचे भवन झाले.
अच्छा,
तालुका पातळीवर प्रत्येक ठिकाणी पंचायत समिती भवन झाले.
बरं.
आपल्या जिल्हा पातळीवर बघायचं झालं तर आपल्याला झेडपीचं जे आपलं सध्या नवीन इमारत झालेली आहे ती पण ताईच्याच काळामध्ये झालेली आहे. आणि ताईच्या काळामध्ये आणि मोदींच्या काळामध्ये Beed जिल्ह्याला जेवढं रस्त्याचं जाळं जे निर्माण झालं, नॅशनल हायवे झाले, जवळपास 9 नॅशनल हायवे Beed जिल्ह्यामधून चालले, हे फक्त आणि फक्त मोदींच्या काळातच झाले. मागच्या 50 वर्षाच्या काळामध्ये Beed जिल्ह्यामध्ये रस्त्याचं अजिबात कुठेही सुधारणा नव्हती. ती सुधारणा तुम्हाला आता कुठल्याही खेड्यापाड्याचा तुम्हाला रस्ता म्हणजे चकाचक रस्ता दिसणार आणि सगळं चांगलं दिसणार आणि त्या रस्त्याच्या माध्यमातून परत तुमचा विकास होतोच आपल्या ह्याच्यामध्ये.
का?
तुम्ही जेवढं लोकांना फ्रीमध्ये देताल तेवढे लोक आळशी बनतील, लोक कामं करणार नाहीत. लोकांच्या हातात लोकांना वाटेल फुकट पैसा मिळायला, काय करायचे, कष्ट करायचे. जो पण कष्ट करून आपला होत नाही तो पण आपला भारत देश मजबूत होणार नाही.
अच्छा सर नमस्कार. राम मंदिरचा मुद्दा किती पॉवरफुल वाटतो या निवडणुकीत, त्याचा काही इम्पॅक्ट राहील का?
थोडाफार, जास्त नाही. म्हणजे जसं अगोदर सुरुवातीला वाटत होतं तितकं राहणार नाही. थोडा 370 कलमचं बऱ्यापैकी आहे.
370 कलम. अच्छा
त्या लोकांना जरा आवडलेले आहे. 3 तलाक, 370 वगैरे ते सगळं आवडलेलं आहे. आणि मोदी फॅक्टर कसं, इंटरनॅशनल लेवलची पॉलिसी जी आहे त्यांची ती अतिशय एकदम शुद्ध. त्यामुळं आपली बाहेरच्या ह्याच्यात त्यांची पत निर्माण झाली आहे ती फक्त फक्त आणि फक्त मोदी साहेबामुळे. आणि पंकजा त्या कॅन्डिडेट आता तरुण तडफदार नेतृत्व आहे. त्यांच्या ग्रामविकास मंत्री असतात, त्यांनी Beed मध्ये भरपूर सुधारणा केलेल्या आहेत. जलयुक्त शिवार म्हणा किंवा बाकीचं सगळं त्यांनी भरपूर चांगली कामं केलेली आहेत. आता त्यांना संधी दिली तर आणखी ते त्यापेक्षा जास्त चांगलं करतील.
अच्छा.
निवडणूक 2024 चांगली रंगतदार होणार आहे.
हां.
आणि माझी फक्त एकच विनंती, सर्व एक आपण सुशिक्षित आहोत, जागरूकतेने सर्व मतदानाची जी टक्केवारी ती वाढायला पाहिजे.
हां,
आणि हे फार दुर्दैव आहे.
महत्वाचा पॉईंट बोलले साहेब, कारण 54% एकाच ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये एकाच ठिकाणी 64% झालं, बाकी 54 56. नेमकं काय करावं लागेल टक्केवारी वाढण्यासाठी?
टक्केवारी वाढण्याचे सगळ्यांना आपलं आपलं एक कर्तव्य म्हणून त्यांनी पार पाडायला पाहिजे.
हां.
नाही तर मग गव्हर्नमेंटनी काहीतरी वेगळं काहीतरी हे करून पेनल्टी केली की बरोबर लोक येतात.
अच्छा, पण जागरूकता व्हायला पाहिजे.
हां, जागरूकता व्हायला पाहिजे.
ते करण्यासाठी तुम्ही काय आवाहन कराल जागरूकता होण्यासाठी?
जागरूक मी सर्वांना विनम्रपणे सांगेल की आपल्या आपल्या मतदानाचा अधिकार बजवा, ते आपलं एक राष्ट्रीय कर्तव्य आहे.
काय वाटतंय सर या निवडणुकीबद्दल, काय नेमकं?
म्हणजे वातावरणाबद्दल का निकालाबद्दल?
<laughs> दोन्ही पण बोला.
दोन्ही सध्या जे आहे सरकार तेच पुढे चालू राहील असं वाटतं.
अच्छा, Beed मधलं काय वाटतंय?
Beed मध्ये 100% गोपीनाथरावांचं घराघरात फोटो आहेत प्रत्येकाच्या.
अच्छा.
पंकजाताईचं त्यांची ज्या सत्तेवर होत्या त्यावेळेसचं काम आणि नसताना त्यांचं वागणं हे खूप चांगले लोकांना भावलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि मुख्य म्हणजे मोदींना आणणं हे प्रत्येकाची प्रायोरिटी आहे असं मला वाटतं.
अच्छा,
मी सरांच्या मताशी पूर्णपणे सहमत आहे.
नाही सहमत नाही ना, ते कोणतं ते सांगा ना.
परत एकदा सेंटरमध्ये तरी गव्हर्मेंट BJPचंच आलं पाहिजे आणि मोदी सरकारच परत एकदा आलं पाहिजे, या मताचा मी आहे.
मला असं वाटतं हे जे इलेक्शन आता
डॉक्टरांच्या मागण्या मांडा, डॉक्टरांचे प्रश्न मांडा आपल्यासाठी.
सध्या डॉक्टरांना हॉस्पिटल चालवताना बराच त्रास होतो. त्याच्यामध्ये महत्त्वाचे 2-3 जे गोष्टी आहेत त्यामध्ये एक बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टचं जे रिन्युएशन असतं, दुसरं असतं की फायर ब्रिगेडचं रिन्युएशन असतं. तर हे फायर ब्रिगेडचं रिन्युएशन दरवर्षी आणि बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टचं जे रजिस्ट्रेशन आहे किंवा रिन्युएशन आहे ते दर 3 वर्षांनी करावं लागतं. तर हाच कालावधी जे कोणतं गव्हर्मेंट तयार होईल त्यांनी याचा विचार करून हा कालावधी जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न करावा. दर वर्षाला किंवा दर 2 वर्षाला डॉक्टरनी सरकारी हॉस्पिटलच्या म्हणजे सरकारी यंत्रणांच्या खेट्या घालत बसायचं आणि ही परमिशन द्या, ती परमिशन द्या, याच्यासाठी खेट्या घालणं हे डॉक्टरांच्या दृष्टीने योग्य नाही आहे. त्याच्यामुळं हा कालावधी जेवढा जास्त वाढवता येईल तेवढा त्यांनी वाढवून द्यावा अशी आमची मागणी आहे.
बायोमेडिकल वेस्टला तुमच्या हॉस्पिटलचे ॲसेट व्हॅल्यू आहे त्याप्रमाणे तुमची जास्त फीस ठरते. हे सगळं जाचक आहे.
काय म्हणताय सर, काय म्हणताय निवडणुकीचं तुमचं काय स्वतःचं निरीक्षण आणि मत आहे?
जे काम करू शकतो बीडसाठी त्याला निवडून देण्यात यावं.
मग नेमकं कसं आता हे असं झालं गोल
म्हणजे पंकजाताई ऑलरेडी एक्सपिरियन्स्ड आहे, आमदार होत्या, मंत्री होत्या आणि पुढे चालून जर बीडमधून खासदार झाल्या तर त्यांना मंत्रिपद द्यावं मोदी सरकारमध्ये.
हां. हं. हं.
जो गोपीनाथ मुंडे गेल्यामुळे जो गॅप झालेला आहे तो भरून येईल त्यामुळे.
आपण लोक जनतेच्या सानिध्यात नेहमी असतात.
येस,
जनता आणि आपण हे एक समीकरण आहे.
येस, हो.
तर काय वाटतं पेशंटकडनं काय भावना काय येतात, असं कधी होती का चर्चा?
पेशंटकडून भावना येतात की ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटमधून आलेल्या स्कीम्स आहेत, जे पैसे येतात किंवा बँकामध्ये जे अकाउंट्स उघडले, आधार कार्ड लिंक झाले, ह्या खूप चांगल्या गोष्टी आहेत की त्यामुळे त्यांचा खूप प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले.
हं. हं. हं.
पहिले लोक बँकमध्ये अकाउंट उघडायला घाबरायचे, आता प्रत्येकजण उघडतोय, QR code वापरतोय.
हं.
बरेच व्यापारी म्हणतात की मला कॅशसुद्धा कॅरी करायची गरज नाही, सिक्युरिटीचं टेन्शन नाही आहे.
हं, हं. की जे हां तुम्हाला ते आपलं हेल्थ पॉलिसीज आणि हेल्थ स्कीम.
हां, काय काय ते मला माहीत नाही, ते काय माझ्याकडे नाही आहे ती स्कीम.
अच्छा.
फक्त मला म्हणायचं एवढंच की उगाचच तुम्ही निवडणुका घेताय, एकतर्फी निवडून येणार आहेत सगळे BJPवाले, तर उगं काय ह्याला निवडणूक, कारण एवढं काम चांगलं दिलं आहे, उगाच दुसऱ्यासाठी कशाला निवडणूक घेत बसायची.
का का कसं? अच्छा, म्हणजे खर्च.
एकतर्फी कसंच वाचवायचा, जे चांगलं काम करते त्याला कंटिन्यू करायचं, कशाला उगीच निवडणुका घेताय.
हां. मग ते तर ठरलंय ना आता पुढं.
आता इथली पण निवडणूक बिनविरोध व्हायला पाहिजे होती ॲक्च्युली, बाकीच्यांनी वापस घ्यायला पाहिजे होतं. फॉर्म भरतानाच कळालं की एकतर्फी निवडणूक झालेली, कशाला उगीच
अच्छा.
हे निवडणूक घ्यायची काय गरज नाही. ज्यांनी चांगलं काम केले बघा, रोड असे रोड तर आम्ही मागितले पण नव्हते तसे रोड झाले. 1.5 तासात आता आम्ही एअरपोर्टला चाललो इथून, इकडं 2 तासामध्ये आपल्याला सोलापूरला जाता येते. किती एअरपोर्ट चांगले झाले, किती कम्युनिकेशन साधनं वाढली, कुठेही जा आता आपल्याला कारनं जाता येते. पूर्वी नुसते खड्डे होते.
पण जिल्ह्याचं काय?
जिल्ह्याच म्हणजे जिल्हा काही देशाच्या बाहेर नाही ना, जो देशाचा विकास आहे तो जिल्ह्याचा विकास आहे, देशाच्या बाहेर थोडंच जिल्हा आहे. जो देशाचा फायदा होईल तो तिथला फायदा होईल. आणि युनिफॉर्म डेव्हलपमेंट चालू आहे, असं नाही की फक्त बीडचं चालू आहे किंवा मोदीच्या बनारसचं चालू आहे, सगळीकडची डेव्हलपमेंट चालू आहे.
आता आम्हाला असं म्हणायचं की बीडसाठी आपलं जे कंकालेश्वर तीर्थक्षेत्र आहे ह्याला डेव्हलप करावं, कारण ह्याचा फार जुना इतिहास आहे. कंकालेश्वरचं जे पाणी आहे ह्याचं कम्युनिकेशन त्या आपल्या बनारसच्या गंगा नदीशी आहे. आता ह्याचं मार्केटिंग व्हायला पाहिजे आणि हे तीर्थक्षेत्र म्हणून डेव्हलप व्हायला पाहिजे.
ज्या देशाची कुटुंब व्यवस्था राखली जाते आणि ज्या देशाचं आंतरिक आणि बाह्य सुरक्षितता राखली जाते ते देशाचं स्थैर्य निर्माण होतं आणि स्थैर्य निर्माण होण्याचं काम हे या सरकारने केलेलं आहे. त्याच्यामुळे हे गरजेचंच आहे. रोड हे तर छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, रोड आहेत, कॉलेजेस आहेत, खूप छोट्या मोठ्या लेवलवर खूप मोठा विकास झालेला आहे, त्याची आपण गिनती पण नाही करू शकत. आज मला सांगा, ज्या राष्ट्राकडं पैसाच नव्हता तो पैसा कुठून आला? टॅक्स भरणारे लोक आहेत, पुण्य करणारे पण लोक निर्माण झालेले आहेत आणि आज शेतकऱ्याच्या डायरेक्ट अकाउंटवर पैसे जायला लागले, विधवा महिलांच्या डायरेक्ट अकाउंटवर पैसे चालले आहेत, घटस्फोटित महिलांच्या डायरेक्ट अकाउंटवर पैसे चाललेले आहेत. आता जे STला पण दिलेलं आहे ना, त्याच्यामुळं बऱ्याच महिला आहेत ना व्यवसायामध्ये बाहेर पडलेल्या आहेत आणि विकासाला पण खरं तर ज्या घरची महिला चांगली आहे ना, भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीलाही शक्ती मानल्या जात होतं आणि त्या शक्तीचा जोपर्यंत विकास होत नाही किंवा ती अर्धी त्या ह्याच्यामध्ये पडत नाही तोपर्यंत देशाचा कुठलाही विकास होत नाही.